नमस्कार, Pujyanagri Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri Newsमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कुऱ्हाडीनं मारून खून केल्याप्रकरणी आरोपी चौधरी यास जन्मठेपेची व दंडाची शिक्षा. परंडा येथील सत्र न्यायालयाचा निकाल. परंडा तालुक्यातील ढगपिंपरी येथे घडली होती घटना. या बातमीचे प्रायोजक आहेत जगदंब ई बाईक शोरूम परंडा. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. 1 वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. बहिणीला पळवून नेल्याचा राग मनात धरून कुऱ्हाडीनं मारून खून करणारा ढगपिंपरीतील आरोपी संदीप उर्फ सोन्या भगवान चौधरी यास परंडा येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश FAM Khwaja यांनी दिनांक 30 सप्टेंबर रोजी आरोपीस जन्मठेप व 10,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. या प्रकरणाची थोडक्यात हकीकत अशी की मौजे ढगपिंपरी तालुका परंडा येथील विठ्ठलभाऊ मदने हा दिनांक 30 ऑक्टोबर 2023 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास गावातील महादेव मंदिरातील धार्मिक कार्यक्रम आटोपून कांबळे यांच्या घराजवळ आल्यावर आरोपी संदीप उर्फ सोन्या भगवान चौधरी यांनी त्याच्या बहिणीस 10 वर्षापूर्वी विठ्ठलभाऊ मदने याने पळवून नेल्याच्या रागातून विठ्ठल याला कुऱ्हाडीने मारहाण करून गंभीर दुखापत केल्यानं विठ्ठलभाऊ मदने याचा मृत्यू झाला होता. या घटनेची फिर्याद मयत विठ्ठल याचा भाऊ अनंताभाऊ मदने याने पोलीस स्टेशन परंडा येथे दिली होती. आरोपी व विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वे यांनी दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले होते. सदरील प्रकरणात सरकार पक्षातर्फे एकूण 11 साक्षीदारांचे जबाब नोंदविण्यात आले. न्यायालयासमोर आलेल्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांचा पुरावा, परिस्थितीजन्य पुरावा, वैद्यकीय अहवाल व त्यासंबंधीचा पुरावा इत्यादी पुरावा ग्राह्य धरून आरोपीस कलम 302 अन्वये दोषी ठरवून जन्मठेप व 10,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट श्री प्रवीण प्रकाशराव गाडे, अतिरिक्त सरकारी अभियोक्ता परंडा यांनी माननीय न्यायालयासमोर बाजू मांडली. त्यांना ॲडव्होकेट सिराज मोगल यांनी सहकार्य केलं, तर पैरवी अधिकारी म्हणून पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद पेनुरकर यांनी काम पाहिलं. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.